Yes, hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. अगदी महत्वाच्या गोष्टीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. माझे लेक्चर रोज दुपारी बारा वाजता आपल्या या चॅनलवर असतं इंग्लिशचा लेक्चर. सो लेक्चर चालू असताना मला खूप म्हणजे असे महिला अशा आहेत ज्या हाऊस वाईफ आहेत, जे घरकाम म्हणजे बोलतात ना घर आपला संसार सांभाळता सांभाळता ते टेटसाठी प्रिपरेशन करत आहेत. तर खास त्यांची कमेंट मला होती की मॅडम प्लीज आम्ही हाऊस वाईफ आहोत, तर मग घरातला आमचा संसार सांभाळता सांभाळता आम्ही कशा प्रकारे आमचं एक बोलतात ना टेट क्लिअर करू शकतो. या काही महिला अशा आहेत ज्या जॉब करतायत, तर मॅडम आम्ही जॉब सुद्धा करतोय, तर मग कशा प्रकारे आम्ही टेटची एक्झाम क्रॅक करू शकतो, नक्की आम्ही क्रॅक करू शकतो ना? म्हणजे हा त्यांच्यासमोर हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण की त्यांना असं वाटतं आम्ही जॉब करतोय, काहींना वाटतं आम्ही घरकाम म्हणजे पूर्ण घरातलं म्हणजे बोलतात ना संसार सांभाळून अभ्यास करतोय, तेवढा वेळ आपला देता येत नाही अभ्यासाला. सो एवढ्या सगळ्या गोष्टी असून सुद्धा आम्ही कशा प्रकारे एक्झाम क्रॅक करू क्रॅक करू शकतो, तर त्यासाठी एक छान आम्हाला एक टाइम टेबल मॅडम द्या आणि काही टिप्स द्या आम्हाला जेणेकरून आम्ही क्रॅक करू शकतो. ठीक आहे, सो नक्कीच आज तुम्हाला छान टिप्स देणार आहे, छान तुम्हाला एक एक बोलतात ना एक अभ्यासक्रम सुद्धा सांगणार आहे, एक टाइम टेबल सुद्धा सांगणार आहे. तो तुम्ही फॉलो केल्यानंतर नक्कीच तुमचं सिलेक्शन म्हणजे तुम्ही तुमची टेटचा चांगला स्कोर निघण्याचे चान्सेस चांगल्या प्रकारे आहेत. ठीक आहे, सो आपलं आता बघायला गेलं तर टेटसाठी एकूण सात सब्जेक्ट आहेत. ठीक आहे, आता सातही सब्जेक्टचा अभ्यास पूर्ण आणि त्याच्यामध्ये जर आपण मानसशास्त्र बघितलं, सामाजिक शास्त्र आणि सायन्स हे तीन विषय असे बघितले जे पूर्ण म्हणजे जेवढं तुम्ही वाचाल तेवढं वाचाल, <laughs> ठीक आहे, वाचाल तेवढं एक्झाम मध्ये वाचाल असा विषय आहे. मग त्याचे पूर्ण आता त्याच्यामध्ये पण सब टाइप्स खूप आहेत, सब सब्जेक्ट्स खूप आहेत, मग ते स्वतः करा, त्याचे नोट्स काढा, मग त्याचा क्वेश्चन सॉल्व्ह करा, अनालाइज करा, यासाठी मॅडम खूप वेळ जाईल. ठीक आहे, सो त्यासाठी आपली बॅच सुद्धा आहे. सो बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करू शकता. ठीक आहे, सो नक्कीच आपली बॅच सुद्धा आहे. बॅचचा आधार घेतला तर बोलतात ना तुम्ही लढायला गेल्यावर शहीद होऊन येणार नाही, तुम्ही जिंकूनच येणार. ही शुअरिटी आपलं प्लॅटफॉर्म देतं. ही शुअरिटी हे प्लॅटफॉर्म का देतं, कारण की ते संपूर्ण टीचर्स आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत आणि त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला ते गाईड करतील. ठीक आहे, चला सो आता कशा प्रकारे अभ्यासाचं नियोजन असलं पाहिजे त्याबद्दल इथे पाहणार आहोत. पहिले तर बघायला गेलं तर आपण सब्जेक्ट, ठीक आहे, रिझनिंग जर बघायला गेलं तर रिझनिंग तुमचं एटी मार्क्स साठी आहे. मॅथ्स बघायला गेलं तर मॅथ्स तुमचं थर्टी मार्क्स साठी आहे. ठीक आहे, त्याच्यात इंग्लिश हा विषय आहे, इंग्लिश हा पंधरा मार्कासाठी आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही बघाल मराठी, मराठी हा किती मार्कासाठी आहे, मराठी हा पंधरा मार्कासाठी आहे. किती, तर पंधरा मार्कासाठी. त्यानंतर तुम्हाला सायन्स आहे, सायन्स सुद्धा पंधरा मार्कासाठी आहे. ठीक आहे, सामाजिक शास्त्र आहे, सामाजिक शास्त्र किती मार्काचे, तोही पंधरा मार्कासाठी आहे.
मानसशास्त्र जे आहे ते मानसशास्त्र आहे तुमचं तीस मार्काचं. एकूण दोनशे मार्काचा पेपर आहे, एकूण दोनशे मार्काचा पेपर आहे. ठीक आहे. आता मॅडम आम्ही कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे हा एक पहिला तर प्रश्न आहे. आता तुम्हाला बघायचंय, नेहमी बघा कोणत्या विषयाला जास्त मार्क आहे तसं बघून तुम्ही टाइम टेबल सेट करा. आता रिझनिंग मॅथ्स एकशे दहा मार्क आहेत म्हणजे इथे तुम्हाला जास्त वेळ द्यायचा आहे. एक मानसशास्त्राला सुद्धा तुम्हाला जास्त वेळ द्यायचा आहे. ठीक आहे. आता मी अशा महिलांबद्दल बोलते जे घरकाम करतायत, घरकाम म्हणजेच अं, संसार सांभाळतायत आपलं, आणि या अशा महिला ज्या जॉब करतायत. आता ज्या महिला जॉबला जात आहेत त्यांचंही टायमिंग, त्यांनाही तेवढीच मेहनत करावी लागते जेवढं घरात संसार सांभाळतात महिला. आणि संसार करणाऱ्या महिला सुद्धा तेवढंच काम करतात जेवढं जॉब करणाऱ्या महिला काम करतात. इवन घरात काम जे संसार सांभाळणाऱ्या महिला तर क्लॉकवाईज अँटी क्लॉक पूर्ण क्लॉकवाईज काम करतात ते, म्हणजे चोवीस तास त्यांना शांतता म्हणून नसते. ठीक आहे. मग अशा वेळेस त्यांनी आपल्या अभ्यासासाठी वेळ कसं काढावं त्यांच्यासाठी बोलत आहे. आता खास जर बघायला गेली तर तुमचे हे एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात, एकूण किती सात सब्जेक्ट आहेत. ठीक आहे. आता याला अल्टरनेटिव्ह डेज मध्ये करायचं आहे. ठीक आहे. म्हणजे आज जर तुम्ही साडेचार तास केलं तर उद्या दुसरी तुम्हाला चार तास करायचे किंवा तेव्हा सुद्धा साडेचार तास करायचे. ठीक आहे. सो आपण एक साडेचार तास साडेचार तासाचा आपण एक करूया. ठीक आहे. चला. सो आता याच्यामध्ये जर बघायला गेला तर मॉर्निंगला सकाळी तुम्ही आता सकाळी तुम्ही ज्यांना देता येईल त्यांनी सकाळी दोन तास देऊ शकतात. ठीक आहे. किंवा सकाळी एक तास. ठीक आहे. आता समजा सकाळी तुम्हाला वेळ आहे तर सकाळी तुम्ही काय करायचं आहे, एक काम करते इथे घेते मी. ठीक आहे. इथे आता इथे जॉब करणाऱ्या महिला आहेत आणि इथे हाऊस वाईफ महिला आहेत. काय आहेत? हाऊस वाईफ महिला आहेत. ठीक आहे. आता यांच्या दोघांसाठी सुद्धा तुम्हाला इथे टाइम मी इथे फिक्स करून सांगत आहे. ठीक आहे. आता जॉब करणाऱ्या महिला आहेत, ठीक आहे, यांनी सुद्धा साडेचार तास साडेचार तास करायचा आहे आणि हाऊस वाईफ महिला आहेत यांनी सुद्धा साडेचार तास आणि साडेचार तास तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. चला आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, आता हे जे साडेचार तास आहेत याच्यामध्ये कोणत्या महिला करू शकतात, याच्यामध्ये याच्यामध्ये एक बोल जॉब करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी समजा सकाळी सकाळी तुम्ही एक तास देऊ शकतात, सकाळी एक तास तुम्ही द्यायचा आहे, सकाळी एक तास तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे. आता सकाळी उठल्या उठल्या तुमची घाई असते. ठीक आहे. म्हणजे सकाळी एक तास तुम्ही अभ्यासाला देऊ शकता. ठीक आहे, एक तास, आणि मग त्यानंतर तुमची दहाची ड्युटी असेल तर आठला निघा, सातला निघा, या सकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार उठा आणि सकाळी एक तास तुम्हाला करायचा आहे आणि घरी आल्यानंतर तुम्ही एक तीन तास करा. ठीक आहे, तीन तास करा. आता याचा नियोजन तुम्हाला कशा प्रकारे करायचंय, आता समजा समजा तुम्ही आज एक तास समजा तुम्ही एक तास तुम्ही आता सायन्स सायन्स हा विषय पंधरा मार्कासाठी सायन्सला तुम्ही एक तास दिलं. आता याच्यामध्ये तीन तास आहे. ठीक आहे. तीन तासामध्ये तुम्ही डिवाइड केलं, दोन तास तुम्ही काय केलं, दोन तास तुम्ही इथे रिझनिंगला दिलं, दोन तास रिझनिंगला दिलं, अगेन एक तास आहे, एक तास तुम्ही इथे कशाला दिलं, एक तास तुम्ही मराठीला दिलं.
ठीक आहे. हा झाला तुमचा सा-, हा झाला तुमचा किती चार, चार तासाचा टाइम टेबल. ठीक आहे. आता हा एक दिवस झाला, मंडेला हे केला, ट्युसडेला तुम्हाला काय करायचंय, साडेचार तास आहे. ट्युसडेला अगेन एक तास तुम्हाला द्यायचंय, एक तास. ठीक आहे. एक तास समजा तुम्ही एक सामाजिक शास्त्राला दिला, एक तास सामाजिक शास्त्राला दिला. ठीक आहे. अगेन तीन तास तुमचे रात्रीचे असतात, रात्रीचे तीन तास, हे तीन तास रात्री, एक तास हा सकाळी. ठीक आहे. हे रात्रीचे जे तीन तास असतात त्याची पुन्हा डिवाइड करायचंय. ठीक आहे. त्याच्यामध्ये समजा तुम्ही दीड तास तुम्ही मॅथ्सला दिलं, दीड तास तुम्ही कशाला दिलं, मॅथ्सला दिलं, दीड तास तुम्ही मॅथ्सला दिलं. ठीक आहे. उरला काय तुम्ही एक तास समजा उरला. ठीक आहे. सो उरलेला एक तास सामाजिक शास्त्र मॅथ्स. ठीक आहे. उरलेला एक तास तुम्ही काय करू शकतात, तीस मार्काचा जो विषय आहे तुमचा मानसशास्त्र, त्याला तुम्ही देऊ शकतात. ठीक आहे. मानसशास्त्राला तुम्ही द्या, मानसशास्त्राला. ठीक आहे, मानसशास्त्राला. ठीक आहे. दीड इथे इथे मानसशास्त्राला पण दीड तास द्या तुम्ही, समजा की मानसशास्त्र तीस मार्काचा आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्ही डिवाइड केलं. ठीक आहे. आता राहिला तुमचा विषय कुठला, एक इंग्लिश विषय राहिला, एक इंग्लिश विषय राहिला, कोणता इंग्लिश विषय राहिला. तर समजा आता मॅडम रिझनिंग हा विषय आम्हाला रिझनिंग हा एवढा दोन तास करायची गरज नाही मॅडम, दीड तास केला तरी आमचं होईल. ठीक आहे, कन्सेप्ट तर क्लिअर आहे. मग इंग्लिश इथे तुम्ही मॅनेज करा आणि थोडं इंग्लिश इथे तुम्ही मॅनेज करा. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही मॅनेज करू शकता. ठीक आहे. तसं इथे तीन आणि एक चार तास झाले, अर्धा तास राहिलेला आहे तुमचा. ठीक आहे. सो एक अर्धा तास तुम्ही कशाला द्या, इथे इंग्लिशला द्या. ठीक आहे. आता मॅडम इंग्लिश अर्धा तास फक्त देऊन थोडी ना होणार आहे, अर्धा तासामध्ये थोडी ना होणार आहे. तुम्ही काय करा, मग दीड तास तुम्ही रिझनिंगला द्या आणि इथे एक तास तुम्ही इंग्लिशला द्या. ठीक आहे. दीड तास तुम्ही रिझनिंगला द्या आणि एक तास तुम्ही इंग्लिशला द्या. अशा प्रकारे तुमचा टाइम टेबल झाला. बघा, सायन्स एक तास, ठीक आहे, त्याच्यानंतर तीन तास, दीड तासामध्ये रिझनिंग आणि एक तासामध्ये मराठी, ठीक आहे, आणि एक तास तुम्ही इंग्लिश. ठीक आहे. म्हणजे किती, एक दोन तीन चार, साडेचार तास एक दिवस अभ्यास केला. ठीक आहे. हा रात्रीचा टाइम टेबल, हे तीन साडेतीन तास जे आहेत ना हे रात्रीचा आहे. हा साडेतीन तास रात्री अभ्यास करायचा. समजा तुम्ही आठला घरी आले, ठीक आहे, मग तुम्ही नऊला बसा अभ्यास, नऊ दहा अकरा साडे अकरा, साडे अकरा पर्यंत, म्हणजे जास्त अभ्यास करायची गरज नाही. आता जे हाऊस वाईफ आहे ते हाऊस वाईफला सकाळीचा वेळ मी बोलू शकते मिळेल तुम्हाला, जास्त वेळ दुपारी भेटेल. तर तुम्ही काय करा, दुपारी एक वाजल्यापासून, दुपारी एक वाजता, दुपारी किती वाजता, एक वाजता समजा तुम्ही केलं, एक वाजता समजा तुम्ही किती कोणता विषय करायला घेतला, समजा एक वाजता तुम्ही इंग्लिश घेतलं करायला, ठीक आहे, एक तास इंग्लिश केलं, त्यानंतर मग दोन, दोन ते चार, दोन ते चार हा विषय असा आहे की तेव्हा झोप येते थोडी, तेव्हा तुम्ही रिझनिंग घ्या, तेव्हा तुम्ही रिझनिंग घ्या. ठीक आहे, ठीक आहे. मग पुन्हा चार ते पाच, चार ते पाच तुम्ही काय घ्या, तर सायन्स घ्या, चार ते पाच सायन्स घ्या. ठीक आहे. म्हणजे किती, दोन तीन चार, चार तास झाले. ठीक आहे. मग त्याच्यानंतर तुमचं पूर्ण मग नाश्ता, ब्रेकफास्ट, सगळं तुम्हाला घरचं जेवण वगैरे काय बनवायचं ते तेव्हा. पुन्हा रात्रीचा एक तास, रात्री एक तास, रात्रीचा एक तास तुम्ही काय अभ्यास करा, एक मराठी घ्या, ठीक आहे. पुढे अगेन साडेचार तास आहे. अगेन तुम्ही दुपारी एक वाजता, दुपारी एक वाजल्यापासून, ठीक आहे, दुपारी, ठीक आहे, दुपारी तुम्ही एक वाजल्यापासून ते तुम्ही तीन अडीच वाजेपर्यंत तुम्ही मॅथ्स घेऊ शकतात. तुम्ही काय घेऊ शकतात? मॅथ्स घेऊ शकतात. म्हणजे इथे किती वेळ झाला तुम्ही इथे बघू शकाल. ठीक आहे, एक दोन अडीच म्हणजे किती दीड तास तुम्ही घेतलं, किती दीड तास तुम्ही मॅथ्स घेतलं, दीड तास मॅथ्स घेतलं. पुन्हा मग तुम्ही इथे काय करू शकतात, एक तास काय घ्यायचंय तुम्हाला, एक तास तुम्ही कोणता विषय घेऊ शकतात, मानसशास्त्र, मानसशास्त्र नाही सामाजिक शास्त्र घ्या, सामाजिक शास्त्र घेऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही अगेन एक तास काय घ्यायचा आहे तुम्हाला, एक तास तुम्हाला काय घ्यायचा आहे, आता इथे चार विषय झाले. ठीक आहे, इथे एक दीड तास तुम्ही एक सामाजिक मानसशास्त्र हा विषय घ्यायचा, कोणता, मानसशास्त्र, की मानसशास्त्र हा तीस मार्काचा आहे. ठीक आहे, म्हणजे दीड आणि हे अर्धा दोन तीन चार, इथे चार तास झाला आणि इथे तुमचे किती साडेचार तास झाले. ठीक आहे, ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही मॅनेज करू शकता तुमच्या वेळेनुसार. ठीक आहे, पण इथे मी एक ट्रिक तुम्हाला अशी देईन की तुम्ही तुमचं आता फॉर एक्झाम्पल काही जणांना रिझनिंग सोपं जातं तर रिझनिंगला थोडं कमी वेळ द्या, मॅथ्स कठीण जातं तर मॅथ्सला थोडं जास्त वेळ द्या. पण असं करताना जे सोपं जाते त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, जे सोपं जाते ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे आणि जे कठीण आहे ते तर तुम्हाला करायचंच करायचं आहे. ठीक आहे, सो हे एवढं सगळं भंडार आहे मॅडम, कधी आम्ही मानसशास्त्राचे नोट्स वाचणार, कधी आम्ही सायन्स करणार मॅडम, कधी त्याचे नोट्स वाचणार, कधी सामाजिक शास्त्राचे मॅडम आम्ही पुस्तकं वाचणार, त्याचे नोट्स काढणार, अनालाइज करणार, त्याचे क्वेश्चन काढणार. तर त्यापेक्षा आपली शॉर्टकटमध्ये आपली बॅच आहे जिथे तुम्हाला नोट्स वगैरे सगळं मिळेल. आम्ही फक्त टीचर्स तुम्हाला मार्गदर्शन करू, त्या मार्गदर्शनावर चालायचं आहे. सर्व विषयासहित बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, call करा या नंबरवर, ऍडमिशन घ्या. आणि या बॅचमध्ये संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं record lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. या संपूर्ण गोष्टी तुम्हाला मिळतील. या नंबरवर कॉल करायचा आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे. आणि आपला प्लॅटफॉर्म असा आहे जिथे शंभर टक्के यशाची हमी दिली जाते, कारण की आपलं बॅचचा फक्त आपली बॅच नाही बोलत, आपला रिझल्ट सुद्धा बोलतो. ठीक आहे, आणि आपलं Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे जे ज्यांना खरंच शिक्षक बनायचं आहे. सो जर तुम्हाला खरंच शिक्षक बनायचं असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चलो, thank you so much, bye, thank you.